हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मस्त वाटलं गावाला जाऊन आल्यामुळे कसं झालं आहे, फ्रेश झाले. नेहमी मी गावावरून आली ना थोडी दुःखी असते, कारण मी 2 दिवसासाठी जाते, मग मला वाईट वाटतं. पण यावेळेला मी मनसोक्त राहिले, त्याच्यामुळे मला खूप छान वाटतंय. आता आवाज वेगळा येतो आहे, कारण मला सर्दी अशी डोक्यात झाली, अशी काय म्हणतात ना, खूप असं डोकं दुखते, ती सर्दी याच्यात बसली कसं काय काय माहीत नाही. किंवा गावावरून आल्यावर अचानक ACमध्ये सतत राहिल्यामुळे, गावी कसं मोकळं वातावरण होतं, एकदम इथे चेंज झालं आणि त्याच्यामुळे एकदम असं जाम झालं, त्याच्यामुळे थोडासा आवाज वेगळा येत असेल. <clears throat> आता वाफ घेतली आहे तर थोडंसं होईल आता तर हलकं हलकं डोकं. तर सांगायची गोष्ट म्हणजे तुमचा दिवस छान आनंदात जावो, मस्त जावो. तुमच्या पण दिवसाची सुरुवात अशी एनर्जीने करा, हसत हसत करा, पॉझिटिव्हिटीने करा. आता मी देवपूजा केली आणि विशेष म्हणजे काल माझ्या मैत्रिणीनं तिच्या फार्म हाऊसवरून खूप सारी मोगऱ्याची फुलं आणली होती आणि आम्हाला सगळ्यांना दिली होती. तर आज मी सगळ्या घरभर ती म्हणजे देवाला वाहिली, तिकडे ह्याच्यात पण ठेवली आहेत, बाऊलमध्ये पण ठेवली आहेत. इतका सुंदर त्याचा घमघमाट येतोय ना, कारण ना ती खराब होणार ना जास्त वेळ ठेवली तर. मी बाप्पांना पण त्याचा हार करून घातला आणि देव्हाऱ्यात पण सगळे वाहिलेत. आणि इकडे पण बघा, ह्या बाऊलमध्ये पण मोगरा सगळा हे ठेवला आहे. एरवी मी त्याच गोंड्याच्या पाकळ्या ठेवते आणि इथे बाबांच्या इथे पण ठेवलेत थोडी, आणि आता उद्यासाठी थोडी ठेवलेत, त्याच्यापेक्षा काय जास्त ती टिकणार नाहीत ना, कारण फुललेली आहेत ती. आता देवपूजा झाली, आता माझं आहे ब्रेकफास्ट. हे फ्रूट्स करून ठेवलेले आहेत मिस्टरांनी, आता ते खाते. ब्रेकफास्ट झाला आहे. आता मी काय केलं आहे, ही पडदे काढलेत हॉलचे. आता म्हटलं पडदे स्वच्छ करून घ्यावेत. मधले आकाशच्या पण काढलेत कारण, आणि म्हटलं आज ना त्याचं कपाट लावावं. तो नाही आहे इथे तोपर्यंत हे सगळं उलतापालत करून घेते, तो आला की मग काय होत नाही. मिस्टरांचं आणि माझं कपाट लावून झालं. मला जेव्हा जेव्हा वेळ मिळाला सुट्टीत तेव्हा मी ते सगळं करून घेतलं. आता त्याचंच राहिलं आहे, ते आज करते. आता आलं की अशी कामाला सुरुवात असते, कामं तर करायलाच लागतात. आणि आता जरा फ्रेश आहे ना, ताकद आलेली आहे, एनर्जी आलेली आहे, त्याच्यामुळे आता जेवढं शक्य आहे तेवढं करून घेणार आहे. मग परत पाऊस सुरू झाला एकदा धबाधब, मग वातावरण सगळं हे झालं की मग काय सुकत नाहीत कपडे आणि काय होत नाही. तर जेवढं सगळे बिछाने वगैरे, चादरी वगैरे सगळं काय म्हणतात ना, अंगावरचं पांघरूण वगैरे सगळं धुवून घेणार. मुळातच उशीर झाला आहे, कारण पावसाला कधी पण सुरुवात होईल, कारण वातावरण तर तसंच झालेलं आहे. आणि उशिरा गावी गेलो ना, त्याच्यामुळे यायला उशीर झाला. त्याच्यामध्ये ही सगळी कामं खरं म्हणजे मेमध्येच व्हायला पाहिजे, पण आता माझं चाललं आहे, असू दे, जूनमध्ये कुठे एवढा पाऊस पडतो, शक्यतो मी करून घेणार आहे. गावी गेलो आणि त्या 8-10 दिवसात इथे कावळ्याने घरटं केलं आहे आणि अंडी घातलीत. असू दे, आता त्याला काय धक्का लावणार नाही, ती सगळी पिल्लं बाहेर येईपर्यंत.
हा बघा, आकाशच्या रूममध्ये आता किती पसारा काढला आहे. सगळं कपाट मी त्याचं खाली केलं आहे, सगळे त्याचे बुक्स आणि कपडे आता हे सगळं लावून घेते व्यवस्थित. बरंचसं जुनीच पुस्तकं आहेत, पण आता तो आल्याशिवाय त्याच्या हिशोबानेच तो काढून टाकेल. मी फक्त लावून ठेवायचं काम करणार आहे, कारण परत माझ्याच्याने काही होणार नाही. तर सुरुवात झाली, आली की कामाला सुरुवात. इतकी कामं असतात ना बाहेर, सुट्टीवरून आलं ना की घरात खूप सारी कामं असतात. आता पटपट पटपट लावून घेते. सगळ्यात आधी मी त्याची सगळी पुस्तकं ठेवून घेतली, सॉर्ट आउट केली. जुनी होती ती एका पिशवीत भरली, नवीन होती ती बाजूला ठेवून दिली. त्याच्यानंतर त्याच्या कपड्यांच्या सगळ्या घड्या घातल्या, जी नको असलेले कपडे पण काढून टाकले, कारण खूप कपडे झाले होते आणि ते सगळे कपाटात लावून घेतले. आज ॲक्च्युली मला ना ह्याच्यानंतर किचनच्या ट्रॉल्या स्वच्छ करायच्या आहेत. मी ठरवलं रात्री उशीर झाला तरी चालेल, जवळजवळ आता संध्याकाळ झालेलीच आहे, 5:30-6 झाले आहेत. मिस्टर आले की चहा घेऊन ते कामाला सुरुवात करणार आम्ही, कारण मला उद्या आराम करायचा आहे. फायनली सगळा पसारा जो बेडवर होता तो आता कपाटात गेलेला आहे. नको असलेलं मी काही टाकून दिलेलं आहे, जास्त काही हलवलं नाही, फक्त लावून ठेवलं आहे. हे कपाट आमचं जुनं होतं, त्याच्या बेडमध्ये शिफ्ट केलं होतं, म्हटलं त्याला वापरतो, आता एकटाच वापरतो हे कपाट. आता आम्ही दोघांनी चहा घेऊन मोर्चा वळवला किचन ट्रॉलीच्या स्वच्छतेकडे. मिस्टरांनी ट्रॉल्या भरभर काढून घेतल्या आणि आता ते धुवायला बसलेत. मी त्या किचनच्या खालचं सगळं आता स्वच्छ करून घेते. खरं म्हणजे ट्रॉली म्हणजे झुरळं असं समीकरण असतं, असं सगळे म्हणतात. किती पेस्ट कंट्रोल केलं तरी झुरळं होतात. पण 17-18 वर्ष झालं माझ्याकडे या ट्रॉल्या आहेत, पण माझ्याकडे कधीच झुरळं झाली नाहीत. त्याचं कारण असं की जेव्हा बिल्डर आपल्याला फ्लॅट देतो की नाही, तेव्हा ते किचनच्या ओट्याखाली सगळं थोडं रफटप असतं. तर माझ्या मिस्टरांनी काय केलं, त्याच्यामध्ये सर्व बारीक बारीक ठिकाणी ना व्हाईट सिमेंट भरून घेतलं. जी छोटी छोटी छिद्रं असतात ना ती सगळी मुजवून घेतली, कारण त्याच्यात त्या झुरळांना लपायला जागा असते. आणि सगळं ते प्लेन करून घेतलं. त्याच्यामुळे माझ्याकडे अजिबात झुरळं होत नाहीत, कारण मी आधी पेस्ट कंट्रोल करतच नव्हते कितीतरी वर्ष. हल्ली मी कोरोनानंतर करायला सुरुवात केली आहे. तर आता ट्रॉल्या सगळ्या स्वच्छ केल्यात, काही त्यांनी धुतल्या, काही मी धुतल्या आणि त्यांनी तोपर्यंत लावून घेतल्या थोड्या, तोपर्यंत मी घासून घेतल्या. असं करून एकदाचं ते सगळं किचनचं काम आवरलं, कारण हे काम फार वेळखाऊ असतं, त्याला खूप वेळ जातो. आणि ट्रॉल्या पण माझ्या ना जवळजवळ म्हणजे अजिबात घाण झालेल्या नाहीत, म्हणजे गंजलेल्या नाही आहेत, खूप छान स्वच्छ आहेत. तर अशा प्रकारे आवरून झालं बाबा एकदाचं. फायनली सगळं आवरून झालं आणि हा प्रकार जरा बरा वाटला, <laughs> कारण संडेला कसं नॉनव्हेज पण करायचं असतं आणि थोडं आपण रिलॅक्स उठतो, मग सगळ्याच कामाला उशीर होतो. म्हणून म्हटलं आज संध्याकाळी केलं, सगळं झालं, पण घामाघूम झाले. आणि आज वॉकला गेलो नाही, म्हटलं त्याच्याऐवजी हा व्यायाम करूया, असं केलं. काहीतरी जुगाड झालं ना. आता संपले सुट्टीचे दिवस, आता कामाचे दिवस, घर पण आवरलं पाहिजे ना सगळं. आणि मोस्टली ट्रॉल्या स्वच्छ झाल्या, त्याच्यामुळे काय आता तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आता हे सगळे डबडबले घामाने. पहिल्यांदा काय करते, शॉवर घेते आणि मग जेवून मस्तपैकी एखादा मूवी बघायचा. आता सॅटर्डेचा आनंद घ्यायचा, रात्री उशिरापर्यंत मस्त TV बघायचा, मूवी बघायचं, आता रिलॅक्स. तर तुमचं काय सॅटर्डेचं प्लॅनिंग होतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा जो मी प्रकार केला, सॅटर्डेला काम केलं सगळं, ते योग्य आहे का नक्की सांगा मला. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच अशाच घरगुती ब्लॉगमध्ये, गप्पा आणि घरातली आपली कामं, बायकांचं जे काय असतं ते म्हणतात ना, किचन, आपण, घर, स्वयंपाक, पाणी, हेच शेअर करत असते. आणि कधी कधी वेगळं काहीतरी करतो, ते नाही डेलीचं रुटीनच असतं ना माझं. चला बाय.